विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आज आहे नऊ फेब्रुवारी आणि आजच्या दिवसापर्यंतच्या जेवढ्याही महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आहेत स्पष्टीकरणासह आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक करायचा आहे. पहिला प्रश्न आहे, अमेरिकेने भारतावरचा टॅरिफ पन्नास टक्केवरून कमी करून किती टक्के केला आहे? वीस टक्के, तीस टक्के, अठरा टक्के की यापैकी कोणतेही नाही. आपण न्यूजमध्ये बघितलंच असेल, अमेरिकेचे जे डोनाल्ड ट्रम्प आहेत त्यांनी आता जो भारताचा जो टॅरिफ होता, म्हणजे जे आपण एक्सपोर्ट करायचो त्यावर जो कर होता तो पन्नास टक्केवरून आता तो अठरा टक्के केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, विमानतळ प्राधिकरण मंडळाची पहिली महिला सदस्य कोण बनले आहे? प्रमिला जोशी, श्रद्धा पाठक, निवेदिता दुबे की यापैकी कोणतेही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे निवेदिता दुबे. लक्षात घ्या, निवेदिता दुबे यांनी तीस जानेवारीपासून एअरपोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियामध्ये सदस्य म्हणून पदभार स्वीकारला आहे. या नियुक्तीसह त्या डबल ए आय बोर्डाच्या या महत्त्वाच्या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे स्वच्छता पखवाडा दोन हजार पंचवीसमध्ये वर्षातील सर्वात स्वच्छ बंदर म्हणून कोणते बंदर निवडले गेले आहे? कांडला बंदर, कोचीन बंदर, पारादीप बंदर की यापैकी कोणतेही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पारादीप बंदर. लक्षात घ्या, पारादीप बंदर प्राधिकरणाने स्वच्छता पखवाडा पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम पुरस्कार जिंकून भारतातील सर्वात स्वच्छ कार्य प्रदर्शन करणारे प्रमुख बंदर होण्याचा गौरव मिळवला आहे. हा सन्मान केवळ एकदाच राबवलेल्या स्वच्छता मोहिमेसाठी नसून स्वच्छता, पर्यावरण व्यवस्थापन आणि समावेशक सहभागासाठी सातत्याने केलेल्या प्रयत्नांचा परिणाम आहे. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या बँकेने भारताचे पहिले आर आर बी सह ब्रँडेड रुपे क्रेडिट कार्ड लॉन्च केले आहे? H D F C bank, Tripura Gramin bank, Axis bank की यापैकी कोणतेही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे त्रिपुरा ग्रामीण बँक. लक्षात घ्या, आपल्या सुवर्ण जयंती म्हणजेच पन्नास वर्ष निमित्त त्रिपुरा ग्रामीण बँकेने आपल्या प्रायोजक बँक पंजाब नॅशनल बँक यांच्या सहकार्याने भारतातील पहिले प्रादेशिक ग्रामीण बँक सह ब्रँडेड रुपे क्रेडिट कार्ड लॉन्च करून एक महत्त्वाची उपलब्धी साध्य केली आहे. ही ऐतिहासिक लॉन्च फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये त्रिपुरातील अगरतळा येथे झाले असून भारतातील ग्रामीण बँकिंग क्षेत्रातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. पुढील प्रश्न, अलीकडे विश्व सरकार शिखर संमेलन दोन हजार सव्वीसचे उद्घाटन कुठे झाले? पॅरिस, दुबई, नवी दिल्ली की यापैकी कोणतेही नाही. तर याचे योग्य उत्तर आहे दुबई. लक्षात घ्या, विश्व सरकार शिखर संमेलन दोन हजार सव्वीसचे उद्घाटन दुबई येथे शेपिंग फ्युचर गव्हर्नमेंट्स या थीम अंतर्गत झाले. या ऐतिहासिक संमेलनात जगभरातील शिखर नेते, धोरणकर्ते, उद्योजक जगताचे प्रमुख अधिकारी आणि धोरण तज्ज्ञ एकत्र सहभागी झाले. पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्य सरकारने दरंग राजा यांची वारसा जपण्याचा निर्णय घेतला आहे? आसाम, ओडिसा, राजस्थान की यापैकी कोणतेही नाही.
तर याचं योग्य उत्तर आहे आसाम. लक्षात घ्या, आसाम सरकारने दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कोच वंशाच्या दरंग राजांच्या वारशाचा संरक्षण आणि पुनर्स्थापनासाठी पन्नास कोटी रुपयांचा निधी जाहीर केला आहे. ही घोषणा दरंग जिल्ह्यात आयोजित महावीर चिलाराय दिनाच्या कार्यक्रमादरम्यान करण्यात आली. हा उपक्रम आसामच्या समृद्ध ऐतिहासिक वारशाचे संरक्षण करणे, स्वदेशी शासकांच्या योगदानाचा सन्मान करणे आणि ऐतिहासिक वारशाला पर्यटन व सांस्कृतिक अभिमानाचे केंद्र म्हणून विकसित करण्याचा राज्य सरकारचा बांधिलकीचे प्रतीक आहे. आता आसाम आला आहे, तर आसामच्या अनुषंगाने अधिकची माहिती बघून घ्या. स्थापना झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. राजधानी आहे दिसपूर. मुख्यमंत्री आहेत हिमंत बिस्वा शर्मा. राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. एकूण जिल्हे आहेत पस्तीस. क्षेत्रफळ आहे अडोस अठ्ठ्याहत्तर हजार चारशे अडोतीस चौरस किलोमीटर. क्षेत्रफळ आहे अठ्ठ्याहत्तर हजार चारशे अडोतीस स्क्वेअर किलोमीटर. विधानसभेच्या एकशे सव्वीस जागा आहेत, लोकसभेच्या चौदा आणि राज्यसभेच्या एकूण सात जागा आहेत. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्याने करुणा अभियानांतर्गत मागील दहा वर्षात एक पॉईंट अठरा लाख पक्ष्यांना वाचवले? पंजाब, हरियाणा, गुजरात की यापैकी कोणतेही नाही? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे गुजरात. लक्षात घ्या, करुणा अभियान सुरू झाल्यापासून गुजरातमध्ये एक पॉईंट अठरा लाखांहून अधिक जखमी पक्ष्यांना वाचवण्यात आले. वन व पर्यावरण विभागाच्या अधिकृत आकडेवारीनुसार मागील दहा वर्षात उत्तरायण पतंगबाजीच्या हंगामात जखमी झालेल्या एक पॉईंट अठरा लाखांपेक्षा अधिक पक्ष्यांना राज्यातील करुणा अभियानांतर्गत संपूर्ण गुजरातमध्ये वाचवण्यात आले आहे. आता गुजरात आला आहे, याविषयी अधिकची माहिती. स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल. राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. राजधानी आहे गांधीनगर. जिल्हे आहेत तेहतीस. क्षेत्रफळ आहे एक लाख शहाण्णव हजार दोनशे चौवेचाळीस स्क्वेअर किलोमीटर. राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वंसदा. महत्त्वाची धरणे आहे सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा, धारोई. विधानसभेच्या एकशे ब्याऐंशी जागा आहेत, लोकसभेच्या सव्वीस तर राज्यसभेच्या एकूण अकरा जागा आहेत. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे डी आर डी ओने कुठे सॉलिड फ्युअल डक्टेड रॅमजेट तंत्रज्ञानाचे यशस्वी प्रात्यक्षिक केले? गोवा, राजस्थान, ओडिसा की यापैकी कोणतेही नाही? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ओडिसा. लक्षात घ्या, संरक्षण संशोधन व विकास संस्था म्हणजेच डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनने तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ओडिसाच्या चांदीपूर किनाऱ्यावर सॉलिड फ्युल डक्टेड रॅमजेट तंत्रज्ञानाचे यशस्वी प्रात्यक्षिक केले. ही उपलब्धी भारताला त्या निवडक देशांच्या गटात सामील करते ज्यांच्याकडे हे अत्याधुनिक प्रणोदन तंत्रज्ञान उपलब्ध आहेत. एस पी डी आर तंत्रज्ञानामुळे लांब पल्ल्याच्या हवा ते हवा क्षेपणास्त्रांच्या विकासाचा मार्ग मोकळा होईल, ज्यामुळे भारतीय वायुसेनेच्या लढाऊ क्षमतेत आणि सामरिक बळकटीत लक्षणीय वाढ होईल.
विद्यार्थ्यांनो, अजूनही प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर खाली जे हाईप बटन येईल त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ यूट्यूब इतरांपर्यंत पोहोचवेल. यानंतर पुढील प्रश्न, त्यापूर्वी अधिकची माहिती. ओडिसाची स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण मांझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंबापती, राजधानी आहे भुवनेश्वर, राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमलीपाल, नंदनकनन. महत्त्वाची धरणे आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. विधानसभेचे एकशे सत्तेचाळीस जागा आहेत, लोकसभेचे एकवीस तर राज्यसभेचे एकूण दहा जागा आहेत. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय नौसेनेचे पाल प्रशिक्षण जहाज I N S Sudarshini लोकायन सव्वीस यात्रेअंतर्गत कोणत्या बंदरात पोहोचले आहे? कोलंबो, सलालाह, जेद्दा की यापैकी कोणतेही नाही? तर हे जे बंदर आहे ते आहे सलालाह, ओमान. लक्षात घ्या, भारतीय नौसेनेचे पाल प्रशिक्षण जहाज I N S Sudarshini दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ओमानमधील सलालाह बंदरात पोहोचले. हे त्याच्या प्रतिष्ठित ट्रान्स ओशनिक प्रवास लोकायन सव्वीस अंतर्गत पहिले आंतरराष्ट्रीय बंदर ठरले. ओमानमध्ये जहाजाचे आगमन ही दहा महिन्यांच्या दीर्घ तैनातीतील एक महत्त्वाची पायरी असून यामागचा उद्देश भारताची समृद्ध सागरी परंपरा प्रदर्शित करणे आणि आंतरराष्ट्रीय सागरी सहकार्य मजबूत करणे आहे. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे इंडियन ऑइलने शाश्वत विमान वाहतुकीसाठी कोणासोबत सामंजस्य करार केला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, अकासा एअर. लक्षात घ्या, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडने विमान क्षेत्रातील कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या उद्देशाने शाश्वत विमान इंधनच्या भविष्यातील पुरवठ्याच्या शक्यता तपासण्यासाठी आकाश एअरसोबत सामंजस्य पत्र स्वाक्षरित केले आहे. यानंतर कालचे जे प्रश्न आहेत त्याचे रिव्हिजन करूयात. भारत आणि किर्गिस्तान यांच्यातील संयुक्त सैन्य सराव खंजरचा तेरावी आवृत्ती कुठे आयोजित केली जाणार आहे? आसाम. अलीकडेच भारताची पहिली एन एन जी डिझेल दुहेरी इंधन diesel electric multiple unit train कुठे सुरू करण्यात आली? अहमदाबाद. अलीकडेच युमनाम खेमचंद सिंग यांची कोणत्या राज्याचे मुख्यमंत्रीपदी निवड झाली? मणिपूर. अलीकडेच एशियन रायफल आणि पिस्तूल शूटिंग चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? नवी दिल्ली. अलीकडे कोणत्या राज्यातील गिर्यारोहक कबक यानो यांनी पश्चिम गोलार्धातील सर्वात उंच शिखर फतह केलं आहे? अरुणाचल प्रदेश. अलीकडे भारतीय मूळच्या कोणत्या शास्त्रज्ञाने क्राफर्ड पुरस्कार दोन हजार सव्वीस जिंकला? वीरभद्रन रामनाथन. अलीकडे जगातील पहिला खाजगी अंतराळ स्थानक बांधणारा हेवन एक कोणत्या देशात विकसित केला जात आहे? उत्तर आहे अमेरिका. अलीकडेच कोणत्या राज्यात पिलो ए आयचा शुभारंभ झाला? आंध्र प्रदेश. विश्व कर्करोग दिवस कधी साजरा करण्यात आला? चार फेब्रुवारी.
अलीकडे Panchayat Advancement Index two point झिरोमध्ये पहिला क्रमांक कोणाला देण्यात आला? त्रिपुरा. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न, विमानतळ प्राधिकरण मंडळाची पहिली महिला सदस्य कोण बनली आहे? प्रमिला जोशी, श्रद्धा फाटक, निवेदिता दुबे की यापैकी कोणतेही नाही? प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. जर आपल्याला करंट अफेअर्सचे प्रश्नसंच आणि इतरही महत्त्वाचे प्रश्नसंच हवे असेल, ज्यामध्ये पाच हजार प्रश्न आणि दीडशे प्लस ऑनलाईन टेस्ट आपण एकशे साठ रुपयामध्ये घेऊ शकता. ओरिजिनल प्राईस आहे एकशे नव्याण्णव. न्यू ट्वेंटी हा कुपन कोड यूज करायचा आहे. तुम्हाला हे मटेरियल एकशे साठ रुपयामध्ये मिळून जाईल. या मटेरियलमध्ये काय काय मिळणार आहे डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. जर तुम्हाला दैनंदिन बेसिसवर क्विजच्या माध्य माध्यमातून तयारी करायची असेल तर आपलं जे current affairs YouTube Telegram channel आहे त्याला तुम्ही जॉईन करू शकता. याकरता हा क्यू आर कोड स्कॅन करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. विद्यार्थ्यांनो, अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि खालच्या बटनावर हाईप बटनावर क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.